नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र for T E T student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, Memory is the ideal revival of past experiences. Which expert define the memory as this? Options are first Ross, second Edgell, third Stout, fourth Woodworth. गतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण होय, ही स्मरणाची व्याख्या कोणत्या तज्ज्ञाची आहे? पर्याय असे, नंबर एक रॉस, दोन एडगेल, तीन स्टाउट, चार वुडवर्थ. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे स्टाउट. गतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण होय ही स्टाउट या तज्ज्ञाची व्याख्या आहे. Memory is the ideal revival of past experiences ही स्टाउटची व्याख्या आहे. याचं स्पष्टीकरण बघूया. स्मरण म्हणजे स्मृतीत किंवा मेंदूत साठवलेली माहिती होय. दैनंदिन जीवनात आपण जे अनुभव घेतो त्या सर्व अनुभवांची नोंद ही आपल्या मनपटलावर होत असते. त्यातील काही अनुभव हे आपण आपल्या मनात म्हणजे मेंदूत साठवतो, त्याला स्मरण असे म्हणतात. रॉस यांनी स्मृती म्हणजे नवा अनुभव असे म्हटले आहे, तर एडगेल यांनी स्मरण म्हणजे धारणाशक्ती असे म्हटले आहे. तर वरील व्याख्या ही स्टाउट या तज्ज्ञाची आहे. तर क्लासमियर यांची व्याख्या अशी आहे की स्मृतीमध्ये धारणा, आठवण आणि ओळख यासारख्या अनेक विशिष्ट क्रियांचा समावेश असतो.